बदनापूर-अंबड विधानसभा मतदारसंघाच्या वतीने माननीय आमदार नारायण कुचे, बदनापूर-अंबड विधानसभा जिल्हा अध्यक्ष भाजपा ग्रामीण जालना, अनुसूचित जाती कल्याण समिती अध्यक्ष महाराष्ट्र राज्य यांनी दीपावली निमित्ताने स्नेहमिलन कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या कार्यक्रमाचे नारायणभाऊ मित्रमंडळ यांच्याकडून त्यांना फुलगुच्छ देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी नारायणभाऊ पवार, राजू पवार, कृष्णा तळेकर, भास्कर पवार, पत्रकार जगन वाघमारे यांनी त्यांचा सत्कार केला.
विधिमंडळातील माझे सहकारी आणि भारतीय जनता पक्षाचे नेते आणि माननीय मुख्यमंत्री महोदयांचे अत्यंत विश्वासू सहकारी आमदार नारायणराव कुचे साहेब, जमलेले सर्व बदनापूर विधानसभा मतदारसंघातील नारायणराववरती प्रेम करणारे शिवसेना आणि भारतीय जनता पक्षाचे सर्व सन्माननीय पदाधिकारी, महायुतीचे सर्व सन्माननीय पदाधिकारी आणि उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मी आपल्या सर्वांच्या वतीनं लोकसेवेसाठी, जनसेवेसाठी नारायणराव कुचे यांना आपल्या सर्वांच्या वतीनं मनपूर्वक या ठिकाणी शुभेच्छा व्यक्त करतो. खरं तर राजकीय क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या माणसाला ज्या पद्धतीने आपण या ठिकाणी उपस्थिती दर्शवून एक वेगळ्या पद्धतीनं आम्ही तुमच्या सोबत आहोत, एवढे आशीर्वाद आपण या ठिकाणी राज्यकर्त्याच्या आपल्या नेत्याच्या पाठीमागे उभा करता, नेत्यांना यापेक्षा वेगळं काही नाही पाहिजे. खरं तर अलीकडच्या कालखंडामध्ये ज्या पद्धतीनं नारायणराव कुचेंनी या आपल्या कामाचा आवाका आणि वरच्या पातळीवर संबंध हे बघितल्यानंतर निश्चितपणे भविष्यामध्ये एक मोठी जबाबदारी, मी अत्यंत जबाबदारीने सांगतो की येणाऱ्या काही दिवसामध्ये अत्यंत मोठी जबाबदारी नारायणराव कुचेवरती या ठिकाणी येणार आहे आणि त्यामध्ये निश्चितपणे आमचाही वाटा असणार आहे त्यांच्या मदतीमध्ये. आणि त्यामुळं एक अत्यंत कुशाग्र बुद्धीचा, एकदम तुम्हाला सांगतो की सामान्य सामान्य माणसाला हवा असणारा.
पुढेही वाकणारा, म्हणजे मोठ्यांची इज्जत करणारा आयुष्यामध्ये पाहिजे काय? एवढा मोठा माणूस आमदार पदावर एक एक नाही, दोन दोन तीन तीन टर्म आमदार राहतो आणि तरी अत्यंत विनम्रपणे लोकांशी वागतो, मोठ्यांशी वागतो. आयुष्यामध्ये कोण कोणाला मागायला जात नसतं, कोण कोणाच्या दारात जाती नसतं मागायला, परंतु हा जो त्यांचा स्वभाव आहे, हा स्वभाव मी कालच विष्णूला बोलत होतो की तुम्ही जरा नारायणराव सारखं वागायचं शिका.